नमस्कार दर्शक हो, मराठीतून तमिळ या सिरीजमध्ये आज आपण रोजच्या उपयोगाची वाक्ये पाहणार आहोत. हा अतिशय महत्त्वाचा भाग असेल, कारण यामध्ये आपण काही कॉन्सेप्ट बघणार आहोत. तर ते काय ते पहिल्यांदा बघूया. उदाहरणार्थ पासून म्हणजे आल, म्हणजे तांदळापासून किंवा एखाद्या गोष्टीपासून जेव्हा आपण म्हणतो की चांगल्या तांदळापासून भात बनव हे वाक्य आहे, तर तेव्हा ते आल म्हणून जो प्रत्यय आहे तो आपल्याला वापरावा लागतो. त्याच्यानंतर सोबत किंवा सकट म्हणजे याच्या सकट असं जे आपल्या बोलीभाषेत आहे, तर त्यासाठी उडण आणि ओडू हे कसं वापरायचं ते आपण पाहणार आहोत. आणि तून म्हणजे घरातून, दुकानातून जेव्हा आपण म्हणतो तर त्यासाठी एरुंदू हे कशा प्रकारे वापरायचं ते आपण वेगवेगळ्या वाक्यांमध्ये पाहणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही उदाहरणांकडे नीट लक्ष द्या आणि याची प्रॅक्टिस करा. तर सुरुवात करूया. तर पहिलं वाक्य बघा, चांगल्या तांदळाचा भात कर. तर नल्ला म्हणजे चांगला, अरिशियाल सादम शेय म्हणजे चांगल्या तांदळापासून अशा अर्थाने ते आहे. आपण इंग्लिशमध्ये ज्याला from म्हणतो अशा प्रकारे, तर तो भात कर. आता इथे तुम्ही ऑब्झर्व करा की मराठीप्रमाणेच अरिसी म्हणून तांदूळ आणि सादम म्हणजे भात, शिजवलेला तांदूळ भात, हे जे दोन वेगवेगळे प्रकार आहेत तर ते मराठी आणि तमिळ यामध्ये आहेत, सारखेच आहेत तसे प्रकार. तर बघा, हत्यार किंवा वस्तू त्यासाठी आल हा प्रत्यय आहे. आणि त्याशिवाय तुमच्या माहितीसाठी कोंडू आणि आन हे देखील प्रत्यय लागतात, पण हे जास्त जुन्या तमिळमध्ये आहेत. रोजच्या वापरामध्ये आल हे वापरलं जातं, परंतु तुम्हाला माहीत असण्यासाठी हे दोन्ही प्रत्यय इथे दाखवलेले आहेत. आता बघा, हे दुसरं वाक्य, राम बरोबर तिकडे जा. तर रामनोडू अंगे पो.
तर दह्याबरोबर दूध घेऊन ये. तैरुडन पाल कोंडुवा. आपण हे समजून घेऊया. पाल म्हणजे दूध, तैर म्हणजे दही आणि भाताबरोबर तुला काय पाहिजे? साद्दुडन उणक्कू येन वेणुम. तर बघा, उडन आणि ओडू हे दोन्ही जे प्रत्यय आहेत ते जोडले जातात त्या शब्दाबरोबर आणि मग त्याप्रमाणे ते वाक्य बनतं. उदाहरणार्थ बघा, सात दुडन, इथे बघा उडण लागलेला आहे आणि त्यानंतर तो शब्द तयार होतो सादम, तर म इथून गेलेला आहे. किंवा तैर, तर तैरचं तैरुडन असं झालेलं आहे. आणि रामनोडू म्हणजे रामासोबत. तर तुम्ही तिन्ही वाक्य बघितलीत, ओडू आणि उडण याचा उपयोग केलेली. तर आता आपण पाचवं वाक्य पाहूया. तर घरातून पाणी घेऊन ये, विट्टिलरुंद जलम कोंडुवा, म्हणजे घरातून, आपण घरातून, मंदिरातून, ऑफिसमधून असं जेव्हा म्हणतो तर त्या अर्थाचं हे वाक्य आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा, अपवोट करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे कमेंट करा की नक्की कुठे अडचण येते, तर त्याप्रमाणे आम्हाला सुधारणा करता येईल. तर आता हे बघा, पुढचं जे वाक्य आहे कैडलिरुंदू सामान वांग, म्हणजे दुकानातून सामान विकत आण. तर हा एरुंदचा आहे, म्हणजे हे बघा, तर पावसातून, घरातून, मंदिरातून, हे जेव्हा आपण म्हणतो की आता पावसातून घरात ये, तर मलयरुंद. आणि घरातून आपण आत्ताच वाक्य पाहिलं, तर तुम्ही बघा की मंदिरातून, मंदिराला काय शब्द आहे, तर मंदिरातून तुम्ही जेव्हा वापराल तर तेव्हा ते कशा प्रकारे होईल, तर ते तुम्ही बनवण्याचा प्रयत्न करा.
तर हे पुढचं वाक्य बघा, सातवं, रामन अंद कैडईल येन्न सेगिरान, म्हणजे राम त्या दुकानात काय करतो? तर येन्नचा एक उपयोग मी दाखवलेला आहे आणि अंद म्हणजे त्या आणि सेय म्हणजे करणे. हे इतकं महत्त्वाचं क्रियापद आहे की तुम्हाला ते लक्षात ठेवलंच पाहिजे की कशा प्रकारे त्याचा वापर होतो. तर आता आपण आठवं वाक्य पाहतोय की तुझे घर कुठे आहे? उन विडू यंगे इरुक. तर तुझे म्हणजे आपण जेव्हा सलगी असते किंवा इनफॉर्मल त्यावेळेला उन असं वापरू शकतो. तर उन, उन्नुडाई, उणदू हे तीनही शब्द आहेत. तर त्यातला जो नेहमी वापरला जाणारा शब्द जो आहे तो मी दाखवला आहे. याचा अर्थ असा नाही की हे शब्द जुने आहेत किंवा जुन्या तमिळमध्ये वापरले जातात, हे देखील सध्या वापरले जातात. तुम्हाला माहीत असावे म्हणून ते खाली लिहिलेले आहेत आणि त्यांचा उच्चार पण लिहिलेला आहे. तर बघा, नववं वाक्य, तुमचे नाव काय? हे एकतर आदरार्थी किंवा तुम्ही अनेक वचन असं समजू शकता. तर उंगळुडई पेयर येन्ना, दोन जण आहेत किंवा तीन जण आहेत तर त्यावेळेला तुम्ही विचारू शकता. आणि त्याला प्रतिशब्द बघा, उंगळ किंवा उंगळद अशा प्रकारे आहेत. एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप कन्सेप्ट देतोय, तर त्यामुळे तुम्ही परत परत हे कन्सेप्ट जे आहेत ते पहा आणि वाक्यामध्ये वापरण्याचा प्रयत्न करा, लिहा मुख्य म्हणजे. आता हे दहावं वाक्य, नाळैक्क ओरु मणिक्कु एंगळ विट्टुक्कु वा, आमच्या घरी ये. तर त्यावेळेला नाळैक्कू म्हणजे उद्या, ओरू एक वाजता आमच्या घरी, घराकडे या अर्थाने ये. तुम्ही जर पाहिलं तर जेव्हा विडू हे जेव्हा वेगवेगळ्या तऱ्हेने जेव्हा त्याला प्रत्यय लागतात त्यावेळेला बघा डचा ट असा उच्चार होतो आणि त्याप्रमाणे आपल्याला उच्चार करायला लागतो. तर ही एक महत्त्वाचा बदल आहे. विडुक्कू असं नाही होत तर विट्टुक्कू असा होतो.
आता मी तुझ्या घरी तुला भेटायला आलो होतो. नान उन्नई पारक उन विट्टुक्कु वंदेन. आता मी तुझ्या घरी, मी तुला भेटायला, म्हणजे जर मी शब्दशः भाषांतर केलं तर अशा प्रकारे होईल, मी तुला भेटायला तुझ्या घरी आलो होतो. तर यामध्ये बघा पारक्क मी मध्ये डॅश लिहिलं आहे, कारण काय होतं की मराठीमध्ये जर मी ते बरोबर, ॲक्च्युली तो एकच शब्द आहे, जर ते जोडून लिहिलं तर र आणि क क हे जे आहे ते एकदम जोडलं जातं आणि मग त्यामुळे शब्द बरोबर लिहिला जात नाही. फक्त कन्व्हिनियन्ससाठी मध्ये ते मी डॅश लिहिलेला आहे. तर एकच शब्द आहे तो, नान उन्नई पारक उन विट्टुक्कु वंदेन. म्हणजे ॲक्च्युली जर तुम्ही पाहायला गेलं तर तुला मी बघायला आलो होतो अशा अर्थाने मराठीप्रमाणेच इथे बोललं जातं, पण प्रत्यक्षात काय असतं की तुला भेटायला आलो होतो, तर त्या अर्थाने हे वाक्य आहे. तर 12वं वाक्य बघा, काय म्हणतो की ठीक, मी उद्या तुझ्या घरी येतो. सरी नान नाळैक उंगळ विट्टुक्कु वरुगिरेन. 13वं वाक्य, पुढील बस किती वाजता सुटेल? आपण बस डेपो असेल तिथे विचारू शकतो. अदुत्त बस अत्तनई मणिक्कू पुरप्पडुगिरदू. किती वाजता, बघा मणिक्कू हे जे शब्द आहेत, हे जे वाक्य आहे हे तुम्हाला नेहमी उपयोगात येईल, नीट लक्ष द्या. आपण परत परत पुढच्या काही व्हिडिओंमध्ये ही वाक्य परत परत अशाच प्रकारची घेणार आहोत. म्हणजे उदाहरणार्थ बस स्टँडवरती किंवा आणखीन कोणत्या ठिकाणी एन्क्वायरी काउंटरवरती. परंतु त्यावेळेला तुम्ही तुमच्या जर लक्षात असेल तर स्वतःहून तुम्ही ती बनवू शकता. तर तुम्ही जर एन्क्वायरी काउंटरवरती विचारलं तर कदाचित ते सांगतील की बघा ती गाडी अंध बस पत्तू मणिक्कू पुरप्पडुगिरदू, म्हणजे ती बस, ती गाडी 9 वाजता सुटेल.
आपण एखाद्याला सांगतो की माझे घर जवळ आहे, तर येन विडू किट्टे इरुक्क, माझं घर. इथे बघा परत विडू आहे आणि जेव्हा प्रत्यय लागतो तेव्हा ट चा उच्चार होतो, हे मी आधी तुम्हाला सांगितलं. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओच्या एंडला आलेलो आहोत. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन मी लवकरच येईन. तोपर्यंत अभ्यास करा, शंका विचारा. धन्यवाद.